Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बांगलादेश आणि घुसखोर रोहिंग्यांकडून भाऊच्या धक्क्यावरील मच्छीमार बांधवांवर अरेरावी करण्यात आली. तेथील एका महिलेवर हात उगारण्यात आला. या विरोधामध्ये आवाज उठवण्याकरता राज्याचे मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी आज भाऊच्या धक्क्याला भेट दिली आहे.
इथे फुके परिवाराचे हेड ऑफ the family किंवा ज्याला आपण म्हणू शकू की परिणय फुके आणि संकेत फुके यांचे वडील आणि त्यांच्यासोबतचे हे सगळे फोटोग्राफ, म्हणजे हे सगळी माणसं एकत्र आहेत, त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता. असं काही नाही की बाबा वेगळ्या जातीची मुलगी आहे किंवा आमच्या मनाविरुद्ध लग्न केलंय किंवा लग्नाची आम्हाला माहितीच नव्हती, असं अजिबातच नाहीये. प्रिया फुके या म्हणजे हे मॅटर पहिल्यांदा नीट मला आपल्यासमोर सांगावं लागेल. हे प्रेम प्रकरणाचं मॅटर नाहीये किंवा माझं लग्न मान्य होत नाहीये असं सुद्धा मॅटर नाहीये. विधिवत प्रिया फुके आणि संकेत फुके यांचं लग्न झालं होतं. ते फुके परिवारामध्ये लग्न झालेलं होतं आणि फुके परिवारामध्ये लग्न करतानाच ही त्या लग्नाची रीतसर पत्रिका, ज्या रीतसर पत्रिकेमध्ये अगदी काय आपण ज्याला म्हणू देवा ब्राह्मणांच्या साक्षीने सगळ्या नातेवाईकांच्या सह सगळ्यांना एकत्रित करून हे लग्न लागलेलं होतं. म्हणजे हे लग्न फुकेंच्या रीतरिवाजाप्रमाणे आणि सगळ्यांना बोलून सगळ्यांच्या सहमतीने राजीखुशीने लागलेलं हे लग्न होतं. या लग्नाचं हे मी का दाखवते त्याचं नंतर सांगते. या लग्नाचं इथे हे मॅरेज सर्टिफिकेट अतिशय रीतसर आहे, लीगल आहे. ज्यांना याचे काही डॉक्युमेंट हवे असतील ते डॉक्युमेंट आपल्याला दिसतील. हे लग्न अत्यंत सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणात झालेलं होतं. त्या लग्नाचे हे काही फोटोग्राफ्स आहेत. म्हणजे ही एक हॅपी फॅमिली होती, एक अतिशय आनंदी कुटुंब. या असं नाही की या लग्नामध्ये फक्त प्रिया फुके आणि संकेत फुकेच होते, तर तसं नाही. तर या लग्नामध्ये परिणय फुके जे आता सत्ताधाऱ्यांमध्ये आहेत आणि परिणय फुकेंची सगळी फॅमिली, ही सगळी फॅमिली याच्यामध्ये दिसते की जे वारंवार या सगळ्यांच्या सोबत आहेत. या लग्न आणि लग्नाच्या नंतरच्या जबाबदाऱ्या जर आपण बघितल्या तर त्या सगळ्या जबाबदाऱ्या आणि सगळ्या सुखदुःखामध्ये सून प्रिया फुके ही या फुके परिवाराच्या सोबत आहे. त्यांच्या घरातले काही सुखदुःखाचे प्रसंग आणि त्या प्रसंगात ही सून सोबत आहे.
इथे फुके परिवाराचे हेड ऑफ the family किंवा ज्याला आपण म्हणू शकू की परिणय फुके आणि संकेत फुके यांचे वडील आणि त्यांच्यासोबतचे हे सगळे फोटोग्राफ. म्हणजे हे सगळी माणसं एकत्र आहेत, त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता. असं काही नाही की बाबा वेगळ्या जातीची मुलगी आहे किंवा आमच्या मनाविरुद्ध लग्न केलंय किंवा लग्नाची आम्हाला माहितीच नव्हती, असं अजिबातच नाहीये. हे एकत्रित यांचं जाणं येणं, उठणं बसणं, फिरणं, खाणं पिणं हे सगळं व्यवस्थित चाललेलं. परंतु लग्नाच्या आधी मुलाचं हेल्थ स्टेटस सांगितलं नाही, तरी सुद्धा विवाह पवित्र संस्कार आहे, तो निभावला पाहिजे असं म्हणत प्रिया फुके यांनी ती वैवाहिक जबाबदारी निभावली. पण हाऊएव्हर दुर्दैवाने संकेत फुके यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचं हे प्रमाणपत्र, या मृत्यू प्रमाणपत्रामध्ये ही पत्नी म्हणून इथे प्रिया फुके यांचं नाव आहे. ताई आहोत आता आम्ही सोबत, don't वरी. हे सगळं एवढे
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.